म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. हे गीत कानावर पडले की आजही अंगात वीरश्री संचारते. हजारोच्या सैन्यात फक्त सहा शिलेदार सोबत घेऊन हल्ला चढवण्याचा पराक्रम आणि असे दिव्य धाडस करणारे निष्ठावंत शिलेदार म्हणजे सरसेनापती प्रतापराव गुजर. नेसरीच्या खिंडीत जेथेही युद्ध झाले तिथेच त्यांचे हे स्मारक आहे. सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे मूळ नाव कुडतोजी गुजर. पुरंदरच्या तहात स्वराज्यातील तेवीस किल्ले मिर्झा राजास द्यावे लागले होते. तहातील अटी व स्वराज्याविषयी महाराजांची होणारी मनातील घालमेल कुडतोजीरावांना पाहवत नव्हती. महाराजांना कोणतीही खबर न लागू देता स्वतः कुडतोजी गुजर एकटेच मिर्झा राजाच्या छावणीत घुसून मिर्झा राजालाच संपवण्याचा डाव कुडतोजींनी आखला होता. पण तो फसला. मिर्झा राजा सावध असल्याने कुडतोजी कैद झाले. आपल्या राजाविषयी आणि स्वराज्याप्रती असणारी कुडतोजींची निष्ठा आणि पराक्रम पाहून मिर्झाराजे खुश झाले. कुडतोजींना आपल्या गोटात सामील होण्याचे आमिष दिले, पण कुडतोजी डळमळले नाहीत. शिवरायांचे मावळे असे आहेत, मग महाराज कसे असतील या विचाराने मिर्झाराजे आणखीन खुश झाले. त्यांनी कुडतोजींना शिक्षा न देता उलट त्यांना एक तलवार व घोडा देऊन सन्मान केला व परत पाठवले. ही खबर महाराजांना कळली होती. कुडतोजींच्या या धाडसाबद्दल महाराजांनी कुडतोजींची कानउघडणी केली, पण त्यांच्या या पराक्रम व शौर्याबद्दल महाराजांनी त्यांना प्रतापराव हा किताब बहाल केला. पुढे सरसेनापती नेताजी पालकर गनिमात जाऊन मिळाले. अर्थातच ही महाराजांचीच खेळी होती. त्यानंतर सरसेनापती पद महाराजांनी प्रतापराव गुजर यांना दिले. पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये जेव्हा आदिलशाही सर सरदार बहलोल खान स्वराज्यावर चालून येत असल्याची खबर महाराजांना मिळाली, त्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी महाराजांनी प्रतापराव गुजर व आनंदराव यांच्यावर सोपवली. बहलोल खानाचा तळ उमराणीजवळ होता. रावांनी खासे सरदार घेऊन उमराणीच्या दिशेने कूच केले. बहलोल खानास याची काहीच खबर नव्हती. खानाच्या तळास मराठ्यांचा वेढा पडला. खानाच्या तळापासून पाण्याची सोय जेथे होते तिथे पहारे लावले आणि प्रतापरावांनी खानाचे पाणी तोडले. उन्हाळ्याचे दिवस होते. अन्न पाण्याविना खानाची फौज लढत होती. खानाचे बरेचसे सैन्य मारले गेले. शरण किंवा मरण एवढेच एवढाच पर्याय त्यांच्याकडे उरला होता. शेवटी खानाला शरण यावे लागले. शिवाजी महाराजांशी पुन्हा वैर घेणार नाही तो गयावया करू लागला.
बहलोल खान आता पुन्हा स्वराज्याच्या वाटेत येणार नाही अशी प्रतापरावांची खा खात्री झाली आणि हाती लागलेला बहलोल खानास प्रतापरावांनी धर्मवाट दिली, सोडून दिले. रावांनी फत्ते केली या बातमीने राजे खुश झाले, पण हाती लागलेला बहलोल खान सोडून दिला हे कळल्यावर महाराज संतापले. महाराजांनी प्रतापरावांना खलिता लिहिला की, राव सला काय निमित्त केला, खासा खान सोडिला, कोणास विचारून सोडिला, आता तो पुन्हा येईल, स्वराज्याचे लचके तोडेल, रयतेस त्रास देईल, स्वराज्याचे नुकसान करील. राव तुम्ही नको तिथे धर्मवाढ दिली, sarsenapati असूनसुद्धा तुम्ही शिपाईगिरी केली. महाराजांचे बोल खोलवर प्रतापराव यांच्या मनात रुततात. प्रतापरावांना शरण आलेला बहलोल खान सूडबुद्धीने निघाला होता. महाराजांचा खलिता वाचून प्रतापरावांनाही कळून चुकले की आपला निर्णय चुकला आहे, महाराज आपल्यावर नाराज झाले आहेत. पुढील काही काळ आदिलशाही झोडपण्याचा प्रतापरावांनी सपाटा लावला, पण बहलोल खान काही हाती लागला नाही. सन सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावर राज्याभिषेकची जोरदार तयारी चालू होती. तोच महाराजांना खबर मिळाली की बहलोल खान स्वराज्यावर चालून येत आहे. महाराज संतापले. महाराजांनी एक खलिता प्रतापरावांना लिहिला. प्रतापरावांचा तळ यावेळी गडहिंग्लजच्या आसपास होता. खलिता हाती मिळाला. लिहिले होते, राव हा खान घडी घडी येतो, रयतेस त्रास देतो, त्यास भेटूनी मारूनी फत्ते करणे, बुडविणे, या उपरी आम्हास तोंड न दाखवणे. महाराजांचे शब्द प्रतापरावांच्या जिव्हारी लागले. महाराज आपल्यावर रागावले, पण खरं तर महाराजांचा राग हा बहलोल खानावर होता. राज्याभिषेक जवळ आला होता. जर आता बहलोल खान बोलवला नाही तर महाराजांच्या राज्याभिषेक समयी आपण नसू. तेवढ्यात प्रतापरावांना खबर मिळाली की बहलोल खान नेसरीच्या दिशेने फौज घेऊन येत आहे. प्रतापरावांना महाराजांचे ते शब्द आठवले. राव संतापले. रागाने बेहोश होऊन घोड्यावर बसले आणि थेट बहलोल खानाच्या रोखाने निघाले. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे सहा शिलेदार ही घोडी दौडत निघाले. हजारोच्या सैन्यावर स्वराज्याचे हे सात वीर तुटून पडले. काप कापाकापी सुरू झाली. त्यांचा हा पराक्रम पाहून बहलोल खान अवाक झाला. हजारोच्या गनिमापुढे हे सात वीर किती वेळ तग धरणार? अखेर माळेतून एक एक करत सात मोती गळून पडले. चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर नेसरीच्या खिंडीत स्वराज्याचे हे सात वीर धारातीर्थी पडले. प्रतापरावांच्या जाण्याने महाराज दुःखी झाले. पुढे राज्याभिषेकाच्या समयी प्रता प्रतापरावांची मुलगी जानकीबाई यांचा विवाह महाराजांचे धाकटे पुत्र राजारामराजे यांच्याशी रायगडावर संपन्न झाला.
स्वराज्याचे निष्ठावंत शिलेदार सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या शौर्यास आमचा मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसल्यास जरूर करा. पुन्हा भेटू एका नव्या ऐतिहासिक माहितीसह. धन्यवाद.